तेरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान दिल्लीतील I G S stadium I G stadium येथे होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचा प्रचार प्रसार करण्याच्या उद्देशानं कोल्हापूर खो खो असोसिएशनतर्फे इचलकरंजीत उत्साहात प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅलीची सुरुवात राजर्षी छत्रपती शाहू महाराज पुतळा येथून झाली. ते शिवतीर्थ, जनता चौक, महात्मा गांधी पुतळा मार्गे राजवाडा चौक इथं समाप्त झाली. या भव्य रॅलीत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांची यांनी प्रमुख उपस्थिती लावून उपस्थितांना प्रोत्साहित केलं. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी आपल्या भाषणातून सांगितलं की खो खो वर्ल्ड कप हा भारतीय पारंपरिक क्रीडा प्रकाराला जागतिक स्तरावर नवी ओळख मिळवून देणारा उपक्रम आहे. खेळाडूंसाठी हे प्रेरणादायी पाऊल असून क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देणाऱ्या अशा उपक्रमांना व्यापक पाठिंबा मिळाला पाहिजे. रॅलीत कोल्हापूर खो खो असोसिएशनचे पदाधिकारी, आजी माजी खो खो खेळाडू, प्रशिक्षक, क्रीडा संघटक, क्रीडा शिक्षक, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सदर उपक्रमानं खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीससाठी व्यापक जनजागृती घडवली. खो खो वर्ल्ड कपच्या माध्यमातून भारतीय क्रीडा क्षेत्राला जागतिक पातळीवर मान्यता मिळेल असा विश्वास रॅलीतून व्यक्त करण्यात आला. सर्वांनी या उपक्रमासाठी योगदान द्यावं आणि या ऐतिहासिक क्रीडा स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी एकत्र प्रयत्न करावेत असं आवाहन करण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.